नमस्कार मंडळी, जर तुम्ही माझा रवी बुध युती हा व्हिडिओ पाहिला असेल तर मला असं वाटतं की त्या व्हिडिओत तीन संकल्पना या सर्वसामान्य म्हणजे ज्यांना बेसिक ज्योतिष सुद्धा कळत नाही अशा लोकांना समजणं अवघड आहे, त्यामुळे तो व्हिडिओ समजणं कदाचित अवघड झालं असेल. तर त्यासाठी आजच्या या व्हिडिओचा प्रपंच आहे. आता या बेसिक तीन संकल्पना कोणत्या? मला असं वाटतं की ज्या तुम्हाला किंवा ज्यांना ज्योतिषातलं काहीच कळत नाही त्यांना समजणं अवघड गेलं असेल. आणि ह्यांचा उपयोग अर्थातच या पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा होणारच आहे. तुम्हाला ज्योतिष शिकायचं असेल किंवा माझे व्हिडिओ समजून घ्यायचे असतील तर आपण हळूहळू ज्योतिषाच्या खोलात शिरत चाललो आहोत, त्यामुळे ह्या स्पष्ट होणं आवश्यक आहे. तर पहिली संकल्पना म्हणजे अंशात्मक युती, ग्रहांची अंशात्मक युती. त्याच्यानंतर दुसरी संकल्पना म्हणजे ग्रहाची स्वरास, उच्चरास, मूलत्रिकोण रास. आणि तिसरी संकल्पना म्हणजे ग्रहांचे मित्र आणि शत्रू. तर आपण पहिल्या संकल्प पहिली संकल्पना समजावून घेऊया. तर मंडळी, आपली जन्मलग्न कुंडली म्हणजे काय आहे? तर आपल्या जन्माच्या वेळी आकाशात ग्रहांची जी स्थिती होती आहे असते तीच स्थिती आपल्या जन्मलग्न कुंडलीत दर्शवलेली असते. तर पृथ्वीवरून आपण वर आकाशाकडे पाहिलं की आपल्याला काय दिसतं तर थ्री सिक्स्टी डिग्रीचा एक गोल दिसतो पूर्ण, आणि त्या आकाशात बारा राशी असतात. म्हणजे हा थ्री सिक्स्टी डिग्रीचा गोल बारा राशींमध्ये विभागलेला असतो, म्हणजे बारा भागांमध्ये विभागलेला असतो आणि तिथे कुठल्या ना कुठल्या राशीत हे ग्रह दिसत असतात. तर आता थ्री सिक्स्टी भागिले बारा म्हणजे ह्या बारा राशी किती येतात? तीस. म्हणजे हा थ्री सिक्स्टी डिग्रीचा गोल बारा भागात विभागल्यामुळे प्रत्येक विभागाच्या राशी विभागाला तीस अंश वाट्याला आले. तीस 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 अंश अंशाचे असे बारा विभाग पडलेले आहेत. इथे तुम्हाला स्क्रीनवर ही आकृती दिसतच असेल, त्याच्यावरून तुम्हाला हे अधिक स्पष्ट होईल. हां, तर म्हणजे प्रत्येक राशीचे तीस अंश किंवा तीस भाग होतात. हं?
इथे आकृतीत तुम्हाला दिसत आहेत. व्यावहारिक बाबतीत तुम्हाला हे अधिक समजून घ्यायचं असेल तर तुमची जन्मलग्न कुंडली ओपन करा. तिथे तुम्हाला ग्रहांची, मी सांगितलं आहे आधी, अक्षरं दिलेली असतात. म्हणजे रवी म्हणजे र, बुध म्हणजे बु, अशी अक्षरं दिलेली असतात आणि त्या अक्षराच्या वर अगदी बारीक टाईपमध्ये एक आकडा दिलेला असतो. तो आकडा काय दर्शवतो तर त्या राशीत तो ग्रह किती अंशावर पडलेला आहे. म्हणजे समजा तुमचा रवी मेषेत असेल आणि त्याच्यावर आकडा असेल तेरा, तर याचा अर्थ तुमचा रवी हा मेषेत तेरा अंशावर आहे. म्हणजे तुमच्या जन्माच्या वेळी आकाशात त्या राशीत तो तेरा अंशावर होता, हे दर्श दर्शवण्यात येतं. पुन्हा इथे तुम्हाला स्क्रीनवर एक आकृती दिसत असेल, त्याच्यात हे अगदी स्पष्ट होईल. ओके, तर आता रवी जर त्या राशीत मेषेत तेरा अंशावर आहे, हं, आणि बुध पण तेरा अंशावरच असेल तर ती अंशात्मक युती म्हणतो आपण, किंवा अगदी घट्ट युती असं सर्वसामान्य भाषेत त्यांना त्याला आम्ही म्हणतो. आणि तीन अंश इथे आणि तिथे जरी असेल बुध तरी सुद्धा ती अंशात्मक युती किंवा घट्टच युती होते. म्हणजे जर बुध दहा अंशावर असेल किंवा तेराच्या पुढे सोळा अंशावर असेल तरी सुद्धा ती अंशात्मक घट्ट युती आहे असं म्हटलं जातं. वाईस वर्सा जर बुध तेरा अंशावर आहे आणि रवी दहा अंशावर किंवा सोळा अंशावर आहे तरी सुद्धा ती रवी आणि बुधाची अंशात्मक युती होते, घट्ट युती होते. मला आशा आहे ही संकल्पना तुम्हाला समजली असेल. जर समजली नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा, म्हणजे माझ्या परीने मी अजून अधिक सम समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन. पण मला वाटतं हे पुरेसं मी स्पष्ट केलेलं आहे. तर अंशात्मक युती म्हणजे काय ही संकल्पना तुम्हाला समजली. आता दुसरी संकल्पना आपण बघू, ती म्हणजे ग्रहाची स्वरास, उच्चरास आणि मूलत्रिकोण रास. तर स्वरास तर तुम्हाला माहितीच आहे, माझ्या व्हिडिओतनं अनेक वेळा सांगितले गेलेलं आहे की कोणत्या ग्रहाची कुठली रास आहे. म्हणजे पुन्हा आपण एकदा मी पटपट रिपीट करते की मंगळ या ग्रहाच्या दोन राशी आहेत, म्हणजे त्याच्या त्या स्वराशी म्हणता येतील, मेष आणि वृश्चिक. शुक्राच्या वृषभ आणि तूळ या दोन स्वराशी आहेत. त्याच्यानंतर बुधाच्या मिथुन आणि कन्या ह्या दोन राशी आहेत. त्याच्यानंतर चंद्राची एकच रास आहे कर्क, नंतर रवीची एकच रास आहे सिंह, त्याच्यानंतर आपण कुठली, हा गुरुची गुरुची रास आहे धनु आणि मीन या दोन राशी गुरुच्या आहेत आणि शनीच्या आहेत मकर आणि कुंभ या दोन राशी शनीच्या आहेत. म्हणजे जेव्हा सूर्य हा रवी हा सिंहेत पडला असेल तेव्हा आपण असं म्हणू की तो स्वराशीत आहे. ठीक आहे. तर स्वरास म्हणजे काय हे तुम्हाला कळलंय, सोपं आहे. आता ग्रहाची उच्चीची रास असते, मूलत्रिकोण रास असते आणि नीचीची पण रास असते. म्हणजे ज्यात तो ग्रह नीच नीचीचा होतो, तो बिघडतो. तर ह्या तिन्ही प्रकार मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि यापाठी कुठलंही लॉजिक नाही. हवं तर तुम्ही हा व्हिडिओ पॉज करा, एक वही किंवा कागद आणि पेन घेऊन बसा आणि हे लिहून घ्या चक्क, कारण हे पुढे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणजे आपण जेव्हा म्हणतो ना की ह्याचा रवी बलवान आहे किंवा त्या माझ्या बुध रवी युती जो स्वाती मॅडमनी उल्लेख केला होता, तुमचा रवी जर बलवान असेल तर काय फळं देते, तर त्या बलवान कन्सेप्टमध्ये हे फार महत्त्वाचं ठरतं की रवी स्वराशीत आहे, उच्चीच्या राशीत आहे, मूल त्रिकोण राशीत आहे का नीचीच्या राशीत आहे. हे एक बलवान ग्रहाला बलवान ठरवणारा महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे तुम्ही वही आणि पेन्सिल पेन घेऊन हे लिहून घ्या. तर मी तुम्हाला आता सांगते. हां, रवी रवीची स्वरास पाहिली सिंह, रवी मेषेत उच्चीचा होतो. त्याच्यानंतर त्याची मूल त्रिकोण रास आहे पुन्हा सिंहच, म्हणजे स्वरासच आहे. आणि त्याची नीचीची रास आहे तूळ, म्हणजे तुळेत तो नीचीचा होतो, तो बिघडतो, तो त्याला बळ नसतं, तो वाईट फळ देतो. ओके, आता मी हे सगळं परत परत एक्सप्लेन नाही करणार, मी तुम्हाला पटापट ग्रहांच्या ह्या स्वरास, उच्चरास, मूलत्रिकोण रास आणि नीचरास हे सांगते. चंद्र, चंद्राची स्वतःची रास आहे कर्क, उच्चीची रास आहे वृषभ, त्याच्यानंतर मूलत्रिकोण रास आहे पुन्हा वृषभ आणि नीच राशी नीच राशी आहे वृश्चिक. मंगळ, मंगळाची स्वतःच्या दोन राशी आहेत, मेष आणि वृश्चिक. नंतर उच्च राशी आहे मकर, त्यानंतर मूलत्रिकोण राशी आहे मेष. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की मूलत्रिकोण रास ही एकतर स्वरास असते किंवा उच्चीची जी रास आहे तीच असते, त्यामुळे ते काही फार अवघड नाहीये. आणि नीचीची रास, मंगळाची नीचीची रास आहे कर्क, म्हणजे कर्केत मंगळ नीचीचा होतो. ओके, महत्वाचं तुम्हाला स्वरास, उच्चरास आणि नीचेची रास हे लक्षात ठेवलं तरी पुरेसं आहे. बुध, बुधाच्या स्वराशी आहेत दोन, मिथुन, कन्या. त्याच्यानंतर उच्च राशी आहे कन्या. त्याच्यानंतर मूल त्रिकोण रास पण कन्याच आहे. म्हणजे कन्येत जर बुध असेल तर त्याला भरपूर बळ असतं, तो एकदम बलवान असतो असं आपण म्हणू शकतो. आणि नीचीची रास आहे मीन, मीनेत तो नीचीचा होतो. गुरुच्या दोन स्वतःच्या राशी आहेत धनु, मीन. उच्च राशी आहे कर्क. त्याच्यानंतर मूल त्रिकोण राशी आहे धनु आणि नीच राशी आहे मकर. शुक्राच्या स्वतःच्या दोन राशी आहेत वृषभ आणि तूळ. उच्च राशी आहे मीन आणि मूल त्रिकोण रास आहे तूळ आणि नीचीची रास आहे कन्या. शनीच्या स्वतःच्या दोन राशी आहेत मकर आणि कुंभ. उच्च राशी आहे तूळ. त्याच्यानंतर नीच राशी आहे मेष आणि मूल त्रिकोण राशी आहे कुंभ. राहू आणि केतूच्या पण स्वतःच्या राशी आहेत. राहूची स्व स्वतःची रास आहे कन्या, उच्च राशी आहे वृषभ किंवा मिथुन, नीच राशी आहे धनु किंवा वृश्चिक, मूल त्रिकोण राशी आहे मिथुन किंवा कर्क. केतूची स्वतःची रास आहे मीन, उच्च राशी आहे वृश्चिक, त्यानंतर नीच राशी आहे वृषभ, मूल त्रिकोण राशी आहे धनु. तर ह्या आपण महत्त्वाच्या ग्रहांच्या उच्च आणि मूल त्रिकोण राशी, स्वराशी आणि नीचेच्या राशी पाहिल्या. मी परत एकदा सांगते, हे फार महत्वाचं आहे, कारण ह्यामुळे तुम्हाला त्यात जे सांगितलं आहे बुध रवी युती या व्हिडिओमध्ये ते समजायला मदत होईल की ही युती बलवान कुठे ठरणार आहे. स्वराशीत असेल, उच्च राशीत असेल तर ही बलवान ठरणार आहे. त्यामुळे हा घटक अतिशय महत्वाचा आहे, ग्रह कुठल्या राशीत आहे. आता दुसरा महत्वाचा घटक म्हणजे तिसरी संकल्पना जी आपण म्हणू की ग्रहाच्या शत्रू आणि मित्रग्रह हे कोणते, हे सुद्धा महत्वाचं आहे, कारण तो ज्या राशीत आहे ती जर त्याच्या शत्रूची रास असेल तर साहजिकच तो तिथे चांगली फळं देणार नाही. म्हणजे फळं देण्याच्या दृष्टीने ग्रह कसं काम करतो हे तिन्ही हे घटक ठरतात. ठीक आहे. तर आता ह्याच्यात आहे ना सरळ सरळ असे दोन साधारण ग्रुप्स आहेत, म्हणजे रवी चंद्र मंगळ गुरु हा एक ग्रुप आहे, त्याच्यानंतर शुक्र बुध शनी राहू हा एक दुसरा ग्रुप आहे. हे पण तुम्ही लिहून घेऊ शकता. तर म्हणजे कसं आता तुमच्या लक्षात येईल की रवीचे मित्रग्रह कोणते आहेत, चंद्र मंगळ गुरु.
शत्रुग्रह कोणते आहेत? शुक्र, शनी, राहू. हा, नंतर चंद्राचे मित्रग्रह कोणते आहेत? रवी, बुध आणि शत्रू कोण आहे? राहू. त्याच्यानंतर मंगळाचे मित्र पुन्हा रवी, चंद्र, गुरु आणि शत्रू आहेत बुध आणि राहू. बुधाचे मित्रग्रह आहेत रवी, शुक्र, राहू आणि शत्रुग्रह आहेत चंद्र. गुरुचे मित्रग्रह आहेत रवी, चंद्र, मंगळ आणि शत्रुग्रह आहेत बुध, शुक्र. शुक्राचे मित्रग्रह आहेत बुध, शनी, राहू, शत्रुग्रह आहेत रवी, चंद्र. शनीचे मित्रग्रह आहेत शुक्र, बुध, राहू, तर शत्रुग्रह आहेत रवी, चंद्र, मंगळ. राहूचे मित्रग्रह आहेत बुध, शुक्र, शनी आणि शत्रुग्रह आहेत रवी, चंद्र, मंगळ. केतूचे मित्रग्रह आहेत बुध, शुक्र, शनी आणि शत्रुग्रह आहेत रवी, चंद्र, मंगळ. हम्म ठीक आहे. तर आता तुम्ही मी मगाशी म्हटलं तसं हे दोन ग्रुप दिसतात, रवी, चंद्र, मंगळ, गुरु वाला एक ग्रुप, शुक्र, बुध, शनी, राहू वाला दुसरा ग्रुप, असे दोन. म्हणजे साधारण हे आपापसात त्यांची त्याप्रमाणे मैत्री किंवा शत्रुता असते, हे लक्षात ठेवायला थोडं सोपं आहे. तर अशा तऱ्हेने हेही महत्वाचं आहे, कारण तो ग्रह मित्र राशीत पडला आहे का, त्याच्या बरोबर जो ग्रह आहे तो त्याचा मित्र आहे का शत्रू, हा हे महत्वाचं ठरतं. तर मला आशा आहे की ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल, विशेष करून तो व्हिडिओ समजून घेण्यासाठी. आणि मी जसं म्हटलं की हळूहळू हळू खोलात आपण शिरतो, बेसिक आपलं ज्ञान देऊन झालेलं आहे, अजूनही पुढे येईल की ग्रहांबद्दलची माहिती, राशींबद्दलची बेसिक माहिती हीही तुम्हाला सांगू सांगितलीच जाईल, पण युतीच्या व्हिडिओच्या अनुषंगाने ही माहिती सांगणं मला आवश्यक वाटलं. अंशाचं पण कसं आहे, अंशाचा अजून एक उपयोग आहे की अंशात कुठे नक्की तो पडलाय तो ग्रह हे समजण्यासाठी अंश उपयोगी पडतात. म्हणजे आपण म्हटलं रवी मेषेत पडला आहे, म्हणजे नक्की तो कुठे आहे, अगदी सुरुवातीला आहे का शेवटाला आहे का मध्ये कुठे, त्या ह्यासाठी हे दोन कारणांसाठी अतिशय महत्वाचं आहे. एक तर सुरुवातीच्या अंशात असेल तर त्याला तेवढं बल नसतं, म्हणजे एक दोन तीन अशा अंशात, शेवट शेवटच्या अंशात तो अधिक बलवान होतो ग्रह, हे एक झालं. आणि कुठल्या अंशात पडला आहे यावरून सांग पटकन त्याचं नक्षत्र कुठलं आहे हे आपण सांगू शकतो. नक्षत्रांबद्दलची माहिती ही आपण नंतर घेणारच आहोत, त्यामुळे ग्रह कुठल्या नक्षत्रात आहे हेही फार फार महत्वाचं असतं. तर मला माहिती आहे हे थोडंसं जास्त आहे, पण ह्या तीन संकल्पना तुम्ही हा व्हिडिओ परत परत पहा, मग अगदी लगेच लक्षात येतीलच असं नाही, पण परत परत पाहायला तुमच्या लक्षात येतील किंवा लिहून ठेवलं तर तुमच्या नीट लक्षात येईल. आणि मग तुमची स्वतःची पत्रिका किंवा तुमच्या कुटुंबातली मित्रांची पत्रिका तुम्ही पाहून त्याच्याबद्दल नक्कीच जास्त माहिती देऊ शकाल किंवा माहिती करून घेऊ शकाल की त्या पत्रिकेतला कुठला ग्रह बलवान आहे, कुठला ग्रह कमकुवत आहे. ही एकदा तुम्हाला माहिती झाली की प्रेडिक्शन म्हणजे फलादेश म्हणजे काय तो ग्रह काय देईल, ती युती काय देईल हे आपण सोप्या रीतीने सांगू शकतो. अंशात्मक युतीचं महत्त्व यासाठी आहे की जेव्हा अंशात्मक युती असते म्हणजे दोन्ही ग्रह एकाच अंशावर आहेत किंवा तीन अंश पुढे आहेत मागे आहेत, ही युती बलवान असते आणि ती जास्तीत जास्त फळं देईल. म्हणजे मेष राशीत जर बुध एक अंशावर आहे आणि रवी जर सत्तावीस अंशावर आहे तर ती युती जास्त फळ देईल का? नाही, कारण ते खूप लांब लांब आहेत. पण रवी आणि बुध हे असे जवळ असतील तर ते नक्कीच फळं देणार आहे. आणि बुधादित्य योगाबद्दल जे आपण बोललो होतो त्याच्यात तर रवीच्या पुढे सहा अंशापर्यंत बुध असेल तर हा बुधादित्य योग अतिशय प्रभावी आहे. त्यामुळे अंश किती आहेत हे महत्वाचं आहे.